Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर दहा दिवागाव येथे साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा दिवा कोळीवाडा या संस्थेच्या वतीने श्री सत्यनारायणची महापूजा, महाप्रसाद व बक्षिसे वितरण सोहळा सालाबादप्रमाणे आयोजन केले. सकाळपासून महिलांनी महाप्रसादासाठी भाज्या कापणे, साफसफाई करण्यात आली. सत्यनारायणच्या पूजेसाठी केनी दाम्पत्य या जोडप्यांना मान दिला होता. त्यांनी सर्वप्रथम साईबाबा हार घालून दर्शन घेतले. तसेच मखर सजावट हवा बळीराम महाराज व गंगाराम नाईक यांनी केले. सत्यनारायणची पूजा व आरती ब्राह्मण मिलिंद जोशी हस्ते करण्यात आली. सत्यनारायणच्या पूजेनिमित्त हबब बळीराम महाराज व त्यांचे सहकारी महिला पुरुष यांचे सुंदर भजन झाले. महापूजेसाठी महाप्रसाद बनवण्यात आला होता. त्यासाठी सर्व सभासद रंगनाथ मडवी, लीलाधर पाटील, बाबुलनाथ पाटील, भूपेश मडवी, ऋषिकांत पाटील, योगेंद्र पाटील, लीलाधर मडवी, विक्रांत नाईक, यादव भोईर, रवींद्र केनी, पूनम केनी व स्वतः अध्यक्ष मोरेश्वर केनी यांनी महाप्रसाद बनवला. भर पावसात अनेक महिला, पुरुष, ग्रामस्थ, लहान मुले पूजा व महाप्रसादासाठी उपस्थित होते. सर्व सभासद, महिला, पुरुष, लहान मुले व ग्रामस्थ यांनी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. होळीपूर्वी अनेक स्पर्धकांचे आयोजन केले होते. त्याचे बक्षीस वितरण प पहिली ते दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, डिप्लोमा तसेच पदवीधर विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ महाप्रसादानंतर करण्यात आले. अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, सभासद व महिला अध्यक्ष यांच्या हस्ते लहान मुलांपासून ते दहावी बारावीपर्यंतच्या सर्वांना विविध बक्षिसे देण्यात आली. प्रत्येक कामात, कार्यक्रमात उत्साहात काम करणारे हबब बळीराम महाराज नाईक ज्येष्ठ सभासद यांचे शालमायची टोपी, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व सभासद बंधू व महिला भगिनी यांच्या सहकार्याने महाप्रसाद व महापूजा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. सर्व सभासद बंधू आणि महिला भगिनी तसेच ग्रामस्थ आणि श्रमदान, धनदान, अन्नदान रूपाने दान केले. त्या सर्वांचे अध्यक्ष मोरेश्वर केनी यांनी आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
माझं नाव समेधा पाटील आहे. आम्ही इथे ऐरोली दिवा कोळीवाडा इथे राहतो. अ, आमच्या इथे साईनाथ स्पोर्ट्स क्लबमध्ये दरवर्षी सत्यनारायण यांची पूजा होते आणि महाप्रसाद असतो. जी लोक डिग्री घेतलेले मुलं असतात, जे क्वालिफाय करतात any degree, twelve, higher education किंवा टेन्थ, ट्वेल्थ, त्या लोकांसाठी गिफ्ट ही दरवर्षी आयोजित केलेलं आहे. चांगलं वाटतं जेव्हा अप्रिसिएशन भेटतं लोकांकडून आणि यांच्याकडून आणि अजून मोटिवेशन फील होतं. Thank you.
माझं नाव सानिका यादव भोईर. मी दिवा कोळीवाडा राहते आणि मी आणि माझे घरचे आम्ही सर्व साईनाथ स्पोर्ट्स क्लब याचे सदस्य आहोत. तर हरवर्षीप्रमाणे यावर्षी पण इथे सत्यनारायणची पूजा झाली आणि त्यासोबत बक्षीस समारंभ पण झाला. त्याच्यामध्ये सर्व एज्युकेशनल लेवलवरती ज्यांनी क्वालिफाय केलेला आहे त्या लोकांना गिफ्ट, होळीमध्ये झालेले गेम्स, त्याच्यामध्ये जे लोक जिंकले त्यांना गिफ्ट, सर्वांना असं अप्रिशिएट करण्यासाठी गिफ्ट भेटले जातात and it's a good thing.
आज आमच्या मंडळाला जवळजवळ सत्तावन्न वर्ष झाले आणि ती- तिथपासून चालत आलेले सर्व कार्यक्रम आम्ही म्हणजे इथं या आमच्या कार्य मैदानात करतो. आणि त्याप्रमाणे आजचा जो कार्यक्रम होता हा सत्यनारायण महापूजा, नाही प्रत्येक त्या तीन चार महिन्याने एक एक आमचा कार्यक्रम होत जात असतो. असं आमचं एक गावात मंडळ आहे का प- प्रत्येक नाही तीन चार महिन्यात एक कार्यक्रम आहे आणि ते सुरळीत पार पडतात. आज तुम्ही बघितलं असेल खूप पाऊस होता आणि पावसाची साथ म्हणजे आमच्या मंडळात सगळ्या सभासद आणि महिला भगिनी यांनी खूप साथ दिली. पावसाळ्याला म्हणजे पळवून लावला आणि आज खरोखर पावसाळा पळवून लावल्यामुळे आमचा आता आज इथं बक्षीस समारंभ झाला आणि हे बक्षीस सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. त्यांचा म्हणजे एकत्रितपणा येणे यासाठी आपण हा बक्षीस समारंभ करतो. आता होलीला आम्ही तीन चार दिवस अगोदर म्हणजे खेळ खेळतो त्या आणि त्या खेळात सर्व लहान मुलं, मुली, महिला, भगिनी सर्व सर्व शर्यतीमध्ये भाग घेतात आणि त्यांचा उत्साह वाढतो, आपल्या मंडळाचा कार्यक्रम वाढतो. असा कार्यक्रम प्रत्येक वर्षी होत जातो. खूप चांगले सगळे लहान मुलं म्हणजे उत्साहात होते. आम्ही क- सांगायचं बोललं तर आम्ही पूर्ण शाळेत मराठी शाळेत बक्षीस द्यायचो का हो महाराज, म्हणजे पूर्ण मराठी शाळेत बक्षीस द्यायचो. इथं ना आले तरी आम्ही शाळेत नेऊन द्यायचो. पण त्याच्यानंतर आम्ही केलं का इथं आपण येत नाही तर मग आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढत नाही. त्याच्यामुळे आम्ही ती शाळेत न देता इथं आमच्या कार्यक्रमात सत्यनारायणाच्या पूजेच्या निमित्त आम्ही बक्षीस द्यायला सुरुवात केली.
आम्ही हा प्रतिवर्षाप्रमाणे उत्सव साजरा करतो. एकोणीसशे एकोणसत्तर साली आमच्या मंडळाची स्थापना झाली आणि तेव्हापासून आस्थागार आहेत.
ह्या कार्यक्रमा ह्या सत्यनारायणसाठी, कारण गावामध्ये बरेचसे कार्यक्रम होत होते, पण काही कारणास्तव बंद झाले. पण हा बंद झालेले कार्यक्रम गावातल्या लोकांनी एकत्र यावं म्हणून हा जे कार्यक्रम आमचे उपक्रम आम्ही बंद केले लोकांनी, ते आम्ही परत चालू केले आणि सगळ्या गावाल्याने एकत्र आणण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे करताना आम्हाला बरेचसे त्रास झाला, कारण आम्हाला कधी ऑफिस नव्हतं, काय मैदान नव्हतं. आम्ही प्रत्येक शेतामध्ये रात्रंदिवस राबून साफसफाई करायची, तिथे हे करायचे, साफसफाई करायची, दुसऱ्या दिवशी पाणी मारायचं, सगळ्यांना काही घाण असेल ते साफ करायची. आणि त्याच्यामधून हा सुरेख म्हणजे असे एक म्हणतात हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, अशा पद्धतीने आम्ही सगळी गावोगावचे म्हणजे हे करायचं. आणि परत गाव सफाईचे पण कामं करतो आम्ही या निमित्तानं. आणि मग हे करत असताना मग लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हावा याच्यासाठी आट्यापाट्या खेळ, हुतुतू, कबड्डी वगैरे याच्यासारखे गेम खेळायला लागलो, लाठीकाठी सगळे गेम खेळायचो. आणि असं करत असताना हे करत करत असताना काही याच्यामध्ये जरा क्रिकेट आल्यामुळे थोडीशी गेम गेम मा मागं पडत गेले. तरीही होलीच्या निमित्तानं आम्ही हे कार्यक्रम धावणे शर्यत वगैरे घेऊन लहान लहान मुलं येतात, आट्यापाट्या खेळायच्या आणि असं करून समाजामध्ये जागृती करण्यासाठी मग आम्ही जरासं आमचा भक्ती मार्गामध्ये लागण्यापासून तिथं थोडंसं ह्या गेममध्ये आम्ही जरा हे करतो. आता एकच मार्गदर्शन लोकांना आपल्याला जे आपणाशी ठावे ते इतरांचे सांगावे ह्या पद्धतीने लोकांना मार्गदर्शन करत असतं. पोथी असो, पुराण असो, प्रवचन असो, कीर्तन असो, भजन असो, जे जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होतो. आणि मला अभिमान वाटतो, आम्हाला कीर्तनकार प्रवचनकार हे बनवण्यासाठी ज्या दिवशी मी शाळा सोडली आणि इकडे आलो, पहिल्यांदाच हातामध्ये आमच्या माईक दिला या मंडळाने आणि त्याच्यामुळे बोलायला शिकलो. आणि आज आमचे असे आहे का नाईक तिथे माईक असं म्हटलं जाते, मन निर्माण केले या लोकांनी. आणि त्या निमित्ताने आज तुमच्यासमोर जो उभा आहे हा फक्त आणि फक्त साईनाथ स्पोर्ट क्लबचेच आमच्यावर उभा उपकार आहेत, हेच सांगावं असं वाटतं. आणि असेच जर आपण सगळ्यांनी इथं या मंदिरात आलात आणि आपल्याला घडून आपले आपण करावं सोडवणूक अशा पद्धतीने आपण आपल्यालाच आपण सुधारू शकतो. आपल्याला जग सुधारत नाही, जोपर्यंत आपण सुधारत नाही पण जग सुधारणार नाही किंवा गाव सुधारणार नाही, घर सुधारणार नाही. हा एकच बोलावं असं वाटतं. म्हणून पहिल्यांदा आपल्याला सुधारून घ्या आणि आपल्याला सुधारण्यासाठीच हे मंडळ आहे. आणि या मंडळामधून अनेक उपक्रम राबवले गेले, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन सगळं मोठेपणा काय चालायचं आहे का तो बाजूला ठेवून पडेल ते कामं करून त्याचं तुम्ही आज पाहिलंच असेल, यांनी लोकांनी सत्कार केला माझा, त्या निमित्ताने सत्कार केला, पण आम्हाला सत्कार घेणं आवडत नाही, पण जे जे काम करेल ते करण्याचा आम्ही कार्यक्रम करतो. आणि हाच धडा म्हणजे असं म्हणतात, वडील जे जे करते तया नाम धर्म ठेविती, ए रे सामान्य जन आचरती जन सकल. आपण जर चांगलं वाटलो तर आपल्या पाठीमा येणारी पिढी त्याच मार्गाने वागेल, ह्याच्यासाठीच हा उपक्रम हाती घेतलाय. आणि जे जे कष्ट होतील, आता आमचं जवळजवळ माझं त्र्याहत्तर वर्ष वय आहे, तरीही आनंद ओसरत नाही. मुलांना बघितलं, मंडळ बघितलं तर जाऊन काहीतरी आपण करावं असं वाटतंय. आणि हे सगळं जे शिकवलं ते आम्हाला मंडळातर्फे शिक-, शिकलो आणि आता हे तुमच्या उभं आहे तो फक्त मंडळाचेच उपकार आहेत असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.